दौंड शहराच्या भीमा तीरीवर सुरू असलेले दौंड ते गार पुलाचे काम सुरू असताना एक पिलर कोसळलाय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र स्थानिकांनी बांधकाम अभियंता यांच्याकडे वारंवार तक्रारी अर्ज केल्यानंतरही त्यांनी कामावर दुर्लक्ष केल्यामुळेच पुलाचे एक पिलर हलक्याशा पाण्याच्या प्रवाहामुळे पडल्याने स्थानिकांनी हे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे असा आरोप केला आहे.
एक बातमी मिळत नाही झाटींची. दे ना, दे ना. पहाटे झोप मोड करून आलोय. नाही तर शेट उपटणार का मग?
आम्ही सकाळच्या बारीच फोन यांना केला.
पहाटे झोप उठून उठून आलोय.
मी पहिला चेहरा बघितला, मला सकाळ सकाळ.
हा. मग.
हा, कुणाला द्यायला आलो मी? ए.
Wajid Bagwan, star Maharashtra news.